तुर्केवाडीत अतिसाराची साथ नियंत्रणात...अशुद्ध पाण्यामुळे चार दिवसांमध्ये एकशे पंचवीस रुग्ण, परिस्थितीत आता मोठी सुधारणा. आरोग्य विभागाचे तीस जणांचे पथक सलग पाच दिवस गावात कार्यरत.
चंदगड तालुक्यातील तुर्केवाडी इथं ग्रामपाणी पुरवठ्यातून झालेल्या अशुद्ध पाण्यामुळे पसरलेल्या अतिसाराच्या साथीत आता लक्षणीय घट दिसून येते. चार दिवसात तब्बल एकशे पंचवीस रुग्ण नोंदले गेले असले तरी सोमवारी परिस्थितीत मोठा बदल होत सध्या केवळ दहा ते पंधरा रुग्णांवर उपचार सुरू आहेत. गेल्या पाच दिवसांपासून आरोग्य विभागाचे तीस जणांचे पथक गावात सातत्यानं कार्यरत असून परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात आल्याचं वैद्यकीय पथकाचं निरीक्षण आहे. शुक्रवारी मोठ्या संख्येनं नागरिकांना अतिसाराची लक्षणं दिसू लागल्यानंतर तातडीनं तपासणी सुरू झाली. दूषित पाण्याचा पुरवठा हा साथ पसरल्याचा प्राथमिक निष्कर्ष समोर आला असून एकूण एकशे पंचवीस रुग्णांवर उपचार करण्यात आले. सोमवारी तब्बल शंभरहून अधिक रुग्णांच्या प्रकृतीत सुधारणा दिसून आली असून काहींनी खाजगी रुग्णालयांचीही निवड केली आहे. स्थिती स्थिर राहावी म्हणून प्रभारी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर बी डी सोमजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली तुडये प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर अस्लम नाईकवाडी, डॉक्टर साहिल टाकवडे, राजगोळी पीएचसीचे डॉक्टर ए बी बर्गे, समुदाय आरोग्य अधिकारी आणि इतर कर्मचारी अशा एकूण तीस जणांची टीम घराघरात जाऊन तपासणी करते. पाणी पुरवठ्याची स्वच्छता, क्लोरिनेशन, रुग्णांच्या आरोग्य स्थितीचा मागोवा आणि औषध उपचाराची सततची उपलब्धता यावर भर दिला जातोय. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे दररोज परिस्थितीचा आढावा घेत आहेत. जिल्हा साथरोग अधिकारी डॉक्टर ए बी रेवडेकर आणि doctor A B Tavshi online माध्यमातून सतत मार्गदर्शन करत असून पुढील दोन दिवस काटेकोर निरीक्षण ठेवणार असल्याचं सांगितलं. दूषित पाण्याचं कारण स्पष्ट करण्यासाठी पाणी नमुन्यांची प्रयोगशाळा तपासणी सुरू आहे. सध्या परिस्थिती नियंत्रणात असून आरोग्य विभागाच्या तत्पर कारवाईमुळे तुर्केवाडीतील नागरिकांना मोठा दिलासा मिळालाय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.